सोलापुरातील सिद्धेश्वर प्रशाला आणि नूमवि प्रशालेत पिंक मतदान केंद्र राहणार असून येथील सर्व कामकाज महिला पाहणार आहेत.
सिद्धेश्वर प्रशाला आणि नूमवि शाळेत पिंक मतदान केंद्र राहणार असून येथील सर्व कामकाज महिला पाहतील. तसंच संगमेश्वर पब्लिक स्कूलमधील एका केंद्रावरील कामकाज दिव्यांग कर्मचारी हाताळणार आहेत. याशिवाय अक्कलकोट रोड परिसरातील SVCS आणि डफरीन चौक परिसरातील सेंट जोसेफ प्रशालेतील केंद्रांवर युवक मतदान केंद्र राहणार आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी दिली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्राबाहेर सावलीसाठी 100 मतदार बसू शकतील इतका मोठा मंडप उभारण्यात येत आहे. तसंच जारचं शुद्ध पाणी, बसायला बाकडं, दिव्यांग मतदारांना व्हीलचेअर, याशिवाय ORS पाण्याचे स्वतंत्र जार आदी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, असंही पडदुणे यांनी सांगितलं. याप्रसंगी तहसीलदार निलेश पाटील उपस्थित होते. विशेष म्हणजे दिव्यांग आणि गंभीर आजारी असलेल्या मतदारांना मतदान करता यावं यासाठी त्यांच्याकडून मागणी आल्यास केंद्रापर्यंत आणून पुन्हा घरी सोडण्यासाठी वाहनाची सोयही करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर हिरकणी कक्षही उभारण्यात आला आहे. यामध्ये आरोग्य विभागातील आशा वर्कर सेवा देतील. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासन मतदारांना सर्व प्रकारच्या सुविधा पुरवत आहे. सन 2019मध्ये शहर मध्य विधानसभा मतदारसंघात 54% मतदान झालं होतं. यंदा ते 10% वाढवण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे. 106 शाळांमधील मतदान केंद्रांवर मतदानाची सोय करण्यात आली आहे. जास्तीत जास्त मतदार मतदानासाठी बाहेर पडावेत यासाठी मतदान केंद्राच्या 200 मीटर बाहेर सेल्फी पॉईंट उभारण्यात येणार आहे. मात्र मतदारांना मतदान केंद्रात मोबाईल नेता येणार नसल्याचं पडदुणे यांनी स्पष्ट केलं.